ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी अठरा एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास सहा जणांच्या टोळक्यानं शांतीलाल कांतीलाल अँड सन्स यांच्या पेट्रोल पंपावरती कामगारांना शिवीगाळ करत धुडगूस घातलाय आणि पेट्रोल काढण्याचा प्रयत्न करून तोडफोड देखील केली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे शांतीलाल कांतीलाल अँड सन्स यांचे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन नावाचा पेट्रोल पंप आहे. सतरा एप्रिल रोजी रात्री अकरा वाजता तेथील कामगारांनी नेहमीप्रमाणे पेट्रोल पंप बंद करून केबिनमध्ये ते बसले होते. अठरा एप्रिल रोजी एकच्या दरम्यान सहा आरोपी पेट्रोल पंपावरती आले आणि त्यांनी पेट्रोल काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर केबिनच्या शटरला लाथा मारून आरडाओरडा केली आणि शिवीगाळ केली. तसेच फोनपेचं मशीन फोडून एका वाहनाची काच फोडून नुकसान केलंय. कामगार केबिनचा दरवाजा बंद करून आतमध्येच बसून राहिले. आरोपींनी पहाटे साडेचारच्या दरम्यान धुडगूस घातला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाले. घडलेला सर्व प्रकार पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. पेट्रोल पंपावरील कामगार मुकुंद मच्छिंद्र व्यवहारे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून आरोपी निखिल देवकर, राहुल कुसमुडे, सुयोग वेताळ तसेच इतर तीन अनोळखी इसम अशा सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मी विजय कदम, अहिल्यानगर पेट्रोल डीलर्स असोसिएशनचा जनरल सेक्रेटरी. वांबोरी येथे राहुरी तालुक्यामध्ये जी काल पेट्रोल पंपवरती जी घटना घडली आहे, त्याच्यासाठी आमचे सगळे डीलर इथे उपस्थित आहेत. त्यांनी जे पंपावरती जे रात्री तोडफोड वगैरे केली आहे आणि काही कर्मचाऱ्यांना मारण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचं इंटेन्शन काय होतं ते काही कळत नव्हतं, पण त्यांनी जे शटर तोडायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यातून त्यांचे इंटेन्शन मोठं दिसत होतं आणि याच्यासाठी आम्ही फिर्याद देण्यासाठी बाकीचे सगळे डीलरसोबत आम्ही इथे आलो आहोत. अ, पोलिसांनी अ, त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी ही आमची त्यांना विनंती आहे. आणि जिल्हा संघटना जी आहे ही अ, ही पूर्ण अ, मनोज साहेबांच्या पाठीमागे उभी आहे आणि अशा प्रकारची कुठेही जिल्ह्यामध्ये घटना घडल्यास अ, संघटना तिथे उभे राहील आणि अशा प्रकारचे कुठले अ, दमदाटी करणारे व त्रास देणारे लोकां अ, लोकांची लोकांची गय केली जाणार नाही आणि अ, त्यांना कठोर शिक्षा दिली जाईल. आणि असे असे नवीन तयार होणारे जे छोटे छोटे गुन्हेगार आहेत यांना लवकरात लवकर अ, म, शिक्षा मिळेल आणि त्यांचा पायबंद होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि आणि असे कुठलेही कंप्लेंट द्यायला आम्ही घाबरणार नाही, पुढे येणार, पुढेच येणार. आणि अशा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.